पेण तालुक्यातील गणेश मूर्तीकारांना अवकाळी पावसाचा मोठा फटका पेण तालुक्यातील गणेश मूर्तीकारांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय गणेशोत्सवाच्या तयारीत असलेल्या या मूर्तीकारांनी अनेक मूर्ती तयार केल्या होत्या परंतु पावसामुळं या मूर्तीचं नुकसान झालंय दोन हजार एकोणीस साली देखील पेण मधील जोहे आणि तांबडशेट गावांमध्ये अशाच प्रकारे पूर आणि पावसामुळं मूर्तीकारांचं मोठं नुकसान झालं होतं त्यावेळी अनेक मूर्ती वाहून गेल्या किंवा खराब झाल्या होत्या ज्यामुळे मूर्तीकारांना आर्थिक तोटा सहन करावा लागला होता शासनाने लक्ष द्यावे भरपाई द्यावी असं पेनमधील कृष्णा कला केंद्र मंगेश पवार यांनी सांगितलंय मी मंगेश पवार कृष्णा कला केंद्र आमचं गणतीचं के कारखाना आहे काल आलेल्या संध्याकाळच्या वादळ वारा पाऊस खूप असा जोरात वारा होता त्या वाऱ्यामुळे आमच्या इथले चार पत्रे उडाले आणि या इथं इथले दोन पत्रे उडाले या दोन तो दे दे ले ले। ले ले। पर पर पत्रे आणि इथं रॅक रॅकमध्ये गणपती होते मातीचे ते आम्ही नेऊन खाली आमच्या घरात ठेवले आहेत आणि पीओपीचे गणपती पण नेऊन घरात ठेवलेले आहेत आणि अशा अचानक आलेल्या पावसामुळे आमच्या भरपूर भरपूरांचं नुकसान झालेलं आहे आणि खूप नुकसान झालेलं आहे काही काचे पण आमचे पण पत्रे उडाले आहेत भरपूर ज्यांचे पत्रे उडाले आहेत आणि सरकारने याच्याबद्दल काय नुकसान भरपूर केली तर बरा होईल धन्यवाद